उड्डाण घेताच आम्ही प्रचंड घाबरलो, पण एकनाथ शिंदे. हेलिकॉप्टरमध्ये काय घडलं? चंद्रहार पाटलांनी सांगितला तो थरारक किस्सा. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. शिवसेनेच्या वतीनं जम्मू इथल्या एम्स रुग्णालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान जम्मूमधील एम्स रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराला भेट देण्यासाठी एकनाथ शिंदे निघाले असताना अचानक हवामान खराब झालं. हवामान खराब झाल्यामुळे आर्मीच्या पायलटनं एकनाथ शिंदे यांना हेलिकॉप्टरनं उड्डाण न करण्याचा सल्ला दिला. मात्र यावेळी जे घडलं त्याचा किस्सा चंद्रहार पाटील यांनी सांगितला आहे. एअरफोर्स पायलटनं हवामान खराब झाल्यामुळे एकनाथ शिंदे यांना पुढे जाऊ नका असा सल्ला दिला, परंतु एकनाथ शिंदे यांनी पायलटचं न ऐकता महारक्तदान कार्यक्रमाला पोचायचं म्हणत पायलटला हेलिकॉप्टर उडवायला सांगितलं. यावेळी त्या हेलिकॉप्टरचा पायलट शिंदेना म्हणत होता, साहेब बसू नका. त्यावेळी साहेब त्याला बोलताना म्हणाले, वर गेल्यानंतर ठरवू. हेलिकॉप्टरनं उड्डाण करताच आम्ही प्रचंड घाबरलो, पण एकनाथ शिंदे घाबरले नाहीत. एकनाथ शिंदे म्हणाले, हेलिकॉप्टरनं उड्डाण केल्यावर बघू, पण वर गेल्यावर काय बघणार असा मनात विचार आला आणि घाबरलो, असं यावेळी चंद्रहार पाटील यांनी म्हटले. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की विमानातून येत असताना वरून वैष्णवदेवीचं मंदिर दिसलं. येता येता वरूनच वैष्णोदेवीचं दर्शन घेतलं. साहेबांकडे पाहिलं तर त्यांनी आधीच पायातले बूट काढले होते. तेव्हाच वाटले की मी देवासोबत काम करत आहे. आम्ही विशाखापट्टणम येथे देखील रक्तदान करणार आहोत.
खरं तर आज साहेब, आज मला तुमच्यावर फिरत असताना अनेक अनुभव आले. आज आपण श्रीनगरमध्ये आपण स्वतः रक्तदान केलं. आज विमानातमधनं आम्ही येत असताना वरून ढगातनं आम्हाला वरनं वैष्णोदेवीचं मंदिर दिसलं. साहेबांनी मला लगेच दाखवलं, चंद्रहार खाली वैष्णोदेवीचं मंदिर दिसतंय. मी आपलं वरतूनच नमस्कार केला, पण मी नंतर साहेबांकडे लक्ष दिलं तर साहेबांनी पायातले बूट काढले आणि वरतून नमस्कार केला देवीला. त्याच पद्धतीनं मगाशीच आम्ही ज्यावेळेस इथून जम्मू कमांड हॉस्पिटलमधून उधमपूर कमांड हॉस्पिटलला जात असताना भारतीय वायुसेनेचे हेलिकॉप्टर होतं, तो पायलट सांगत होता की साहेब जाऊ नका, हवामान खराब आहे. खरोखर साहेब त्यावेळेस मला आता मी पैलवान आहे म्हणलं ते तुम्हाला दाखवलं नाही माझ्या चेहऱ्यावर, पण आता माझ्या भाषेत सांगायला तर आपल्या गावठी भाषेत सांगायला गेलं तर त्यावेळी माझी पण फाटली होती. ज्यावेळेस पायलट सांगतोय, पण ते पण एअरफोर्सचा पायलट सांगतोय की साहेब तुम्ही बसू नका हेलिकॉप्टरमध्ये, वरती हवामान खराब आहे. साहेब म्हणले बघू वरती गेल्यानंतर ठरवू आपण. आता वरती गेल्यानंतर काय ठरवायचं? माझ्या मनामध्ये साहेब प्रश्न पडला, तर वर गेल्यावर ठरवायचं काय?
म्हणजे आपण सामंत साहेब, आपण तिघ जणच आणि राठोड साहेब आणि दोघं तिघ जण होतो. म्हणजे ठरवायचं काय मग, ठीक आहे म्हणलं साहेब चढून बसले म्हणजे आपण बसलं पाहिजे. मग वरती बसलो तिथं खरं इच्छाशक्ती किती प्रबळ असते. जसं आमचं हेलिकॉप्टर पुढे जात होतं तसं ढग साईडला होते आणि तिथे हेलिकॉप्टर लँड झालं. साहेब म्हणले जे शिवसैनिक आज SANGLI जिल्ह्यातून एवढ्या लांब आलेले आहेत त्यांना तिथं थांबवलेलं होतं रक्तदानासाठी, का तर साहेब येत आहेत म्हणून. आपले तिथं अजून रक्तवीर पोहोचले नसतील मला वाटतंय. तर त्या रक्तवीरांना आपण जाऊन भेटलं पाहिजे. तिथला कार्यक्रम आपल्याला आर्मीची लोक आपली वाट बघतायत. आणि खरोखर साहेबांचे ते एक दोन तीन गोष्टी बघितल्यानंतर साहेब मला असं वाटलं की मी प्रत्यक्ष देवाबरोबर काम करतोय अशी माझी भावना झाली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.